वर्षापासून तुमच्या गावची लोकसंख्या किती आहे या गावची लोकसंख्या आहे मग छत्तीस वर्षापासून या गावामध्ये अनेक संत महात्मे वेदांतचार्य आचार्य विद्वान कीर्तनकार येऊन गेले असतील मला सांगा तुम्ही माझे म्हणून मला बोलणं गरजेचं आहे आणि मी तुमचं आहे मी तुम्हाला सांगणं गरजेचं आहे मला सांगा सप्ता इमानदारीनं सांगायचं सप्ता आपण कोणासाठी करतो गावच्या लोकांसाठी करतो का बाबा लोकांसाठी करतो कोणासाठी करतो मग सप्तेतून सुधारायला कोण पाहिजे बाबा का गावचे लोक कोण सुधारायला पाहिजे सुधारलंय कोण बाबा काही वरून आहे का आम्ही कशाला नाराज सप्त्याच्या माध्यमातून गावचा बदल होणं गरजेचं आहे वर्षात कमीत कमी दरवर्षी पस्तीस असेल छत्तीसावा असेल सदोतीसावा असेल ज्या लोकांच्या गळ्यात माळ नाही त्या लोकांनी माळ घालणं गरजेचं आहे जे लोक तंबाखूला चुना लावतात त्यांनी तंबाखू सोडणं गरजेचं आहे जे लोक नाईन्टी मारतात त्यांनी नाइंटी सोडणं गरजेचं आहे जे लोक भांडणं करतात त्यांनी भांडणं बंद करणं गरजेचं आहे तेव्हाच सप्ताह करण्यात मजा आहे तर फक्त सप्ताह बसच तोर सात दिवस आठ दिवस आख गाव भाविक सप्ताह उठला बिलांद लोक काय मजा आहे त्याच्यात आणि सप्ताह कमिटीला एक माझी विनंती सप्ताह संपला काल्याचा कार्यक्रम झाला थोडेफार सप्त्यातले उर पैसे उरले ना आपल्या गावच्या परिसरामध्ये मंदिराच्या परिसरामध्ये हे छत्तीसावं वर्ष छत्तीस प्रकारचे झाडं आणून लावा त्याला नुसते फोटो काढाय पुरते लावू नका झाडं लावा आणि ते मोठे करा तुमची काहीतरी सप्त कमिटीची कीर्ती पाठीमागं राहील ज्यावेळेस तुम्ही म्हातारे व्हाल तुमचे नातू तु पतवंड तुम्हाला विचारतील ना सप्त्याचं वर्ष कितोय त्याला सांगायचं सा, त्या मंडपाच्या बाजूला जाऊन झाडं मोजू नये शेवटच्या झाडापाशी गेल्यावर आकडा किती येतो आणि तू ज्यावेळेस वेळेस मारायला जाशील ना प्रत्येक झाडाला पाणी घालू नये त्याला सांगायचीच गरज नाही हे चाळीसावं वर्षे साठावं वर्षे सत्तरावं आहे असा काहीतरी बदल सप्ताह कमिटीनं आणि गावच्या लोकांनी एकत्र येऊन करणं करणं गरजेचं आहे तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण फक्त बाहेरांगाने बदललो आपल्याकडे गाडी आली बंगला आला सोनं आलं संपत्ती आली फद आलं प्रतिष्ठा आलं म्हणजे आपल्याला काय वाटत आपण आपण सुधारलो मला सांगा लोक कितीतरी सुधारले अजून तरी तोंडाने जेव्हा त्यात काय मत आहे तुमचं लोक सुधारले का नाही पास्टाच्या घरातून कौलात आले कौलातून पथऱ्यात आले पथऱ्यातून स्लॅब आले स्लॅबमधून फ्लॅट फ्लॅटमध्ये आले तरी सुद्धा लोक जेवत आणि कशा जेवत मग तुम्ही कशी काय म्हणते लोक सुधारली काहीतरी त्यांनी वेगळा प्रयोग करून दाखवाय पाहिजे का नाही का नाही बरोबर आहे ना तान लागले लोक पाणीच पितात ना का नाही भूक लागले अन्नच खातात ना फक्त अन्न थोडं बदललंय लोक पहिले घरचं खाचत आता हॉटेलातले खात्यात पण पण अन्नच खात्यात ना मग सुधारले कुठं लोक त्या सुधारण्याला अजिबात किंमत नाही तुम्ही आतून बदललं पाहिजे आतून कसं बदललं पाहिजे तुम्ही नुसत्या माळ्या घालून मी माळ घातली बा बेचाळीस वेळा दिंडी केली पन्नास वेळा पारायण केलंय धामला केलंय काकडा करतोय आरती करतोय दान करतोय धर्म करतोय <coughs> तरी सुद्धा मला देवाची प्राप्ती झाली होणारच नाही वरगणटिळ लोकाच्या वाईट आवड्या कशी काय होईल होईल का माणूस नुसता बाहेर रंगाने अवसानाने निर्मळ नकोय तो आतून निर्मळ असला पाहिजे एवढा गंध तो पाच गुंठ्या दोन गुंठे गंधच ठोक येतो लोकांना दाखव्या दिंडीतून आल्या आल्या बांध तो दुसऱ्याचा काय त्याच्यात मजा आहे आहे काय माझ्या अजिबात नाही एक तर माझं येड्याचं एक मत आहे एक तर माळ घालायची नाही माळ घालायची घालायची नाही घातली तर देह जावो अथवा राव पांडुरंगी काढायचीच नाही दैव सुद्धा कधी कधी परीक्षा पाहतं महाराज त्याचा शेवट पूर्ण करायचं भक्ती एक तर करायचीच नाही केली ना काही बी होऊ द्या किती बी अडचणी येऊ हो द्या त्याचा शेवट आपल्याला करता आला करता आला पाहिजे ह्याची थोर भक्ती आवडते देवा संकल्पावी माया संसाराची म्हणून जेवढे जेवढे लोक आज कीर्तनाला जमले ना व्यसन करणारे त्यांना सगळ्यांना विनंती आज पाचवा सहावा दिवस आहे तुम्हाला वाटतं ना तंबाखूची पुढी सोडावी कीर्तन संपल्यानंतर चोपदार पुढे नेऊन द्या तुम्हाला वाटतं ना नाईन्टी नाईन्टी बंद करावी चोपदाराला आणून द्या जमन कारण तयाचे संकल्प पाववेल सिद्धी जरी बुद्धी त्याचे पाय तुम्ही संकल्प करा व्यसन व्यसन या काही की कमी होणार नाही खाताड प्याड असतील तर म्हणतील सरपंचाने नाग बोलावलं खसखुर याला हा ते म्हणतील याच्या बापाचा तोटा काय जातो आम्ही आमच्या पदर पितो आमच्या पदर खातो याच्या बापाचं जात काय वाक्य लिहून घ्या खाताड पिताड माझ्याही बापाचं काही जात नाही आणि तुमच्याही बापाचं काही जात नाही वाईट एवढंच आहे तुम्ही आपल्या दोघांच्या बापाच्या अगोदर चौघांच्या खांद्यावर जाता <प्ला> म्हणून व्यसनापासून दूर राहा म्हणून व्यसनापासून दूर राहा वरांना इकडं लक्ष द्या सांगा तंबाखूची पुढे आहे तुमच्या गावात आहे दहा रुपयाला कुठेही जा माझ्या घरात शेजारी तयार होती ती आहे दहा रुपयाला आहे तुमच्या गावातला एक माणूस दिवसाला एक पुडी खातो किती रुपयाची पुडी खातो तो माणूस महिनाभर तंबाखूची पुडी खातो किती रुपये झाले तीनशे तो माणूस वर्षभर तंबाखूची पुडी रोज एक खातो किती रुपये झाले तीन हजार सहाशे एक माणूस एका गावातला रोज एका पुढीच्या हिशोबाने तीन हजार सहाशेची तंबाखू खाऊन थुकवतो असे प्रत्येक गावामध्ये जर शंभर लोक तंबाखू खात असले तीन लाख साठ हजाराचं खाऊन थुकात्या गावं घाण करत्या पैसे खराब करत्या रोगही तयार करून घेत्या मला सांगा त्या तीन लाख साठ हजारामध्ये सत्याचं जरी बजेट आहे तुमच्या तेवढं तंबाखू खाणारे मोठा सप्ताह करतील फक्त तंबाखूच्या पैशात आणि असे दहा पाच गावचे लोक जर गोळा केले तर हजार लोकांचा जर आपण हिशेब केला तर हजार लोक दहा पाच गावामध्ये छत्तीस लाखाची तंबाखू खाऊन वर्षाला थुकतात त्या छत्तीस लाखामध्ये तुमचा मंदिर सोन्या मंदिराचा कळस सोन्याचा होणार नाही पाच वर्षाच्या पैशात अख्ख मंदिर सोन्याचं होईल फक्त तंबाखूच्या पैशात गुटकेची काय पडतळ बसणार नाही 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 तो होणार कोणी जा तेव्हा बाबा तुम्ही माझे मी तुमचा आहे तुम्ही व्यसनापासून दूर राहा आणि आपल्या समाजाला एक सगळ्यात मोठा शाप सांगू का आपल्या पोरांकडे आहे हे सांतावा सारे आपल्या पोरांकडे विद्वत्ता आहे क्वालिटी आहे ज्या ठिकाणी लात मारीन त्या ठिकाणी पाणी काढण्याची धम्मक या मराठी रक्तात आहे परंतु आपलं रक्त चुकीच्या संगतीत गेल्यामुळं चुकीच्या संगतीत गेल्यामुळं वाईट वळणाला ला लागलं हेच आम्हाला जास्त वाईट वाटतं आणि तुम्ही मला परत तारीख नका देऊ आपल्या पोरांच्या वळणं बिघडण्याच्या कारण तीन गोष्टी तीन किती ती ती गोष्टी फक्त तीन गोष्ट एक आपल्या पोरांची संगत चुकली आपल्या पोरांची काय चुकली आईनं सांगितलं ए बाबा चांगल्याची संगत धर बापानी सांगितलं ए बाबा शाळेत कॉलेजला गेल्यावर चांगल्याची संगत कर खाताड पेताड्याच्या नादी लागू नको बेवड्याच्या नादी नको लागू नको जुगाराच्या नादी नको लागू लफडे करणाऱ्याच्या नादी नको लागू संगत चांगल्याची कर हे आपल्याला कोणी शिकवलं आईनं आणि बापानी आपण ऐकलं नाही मग आपल्या मित्रांनी आपल्याला तंबाखूला चुना लावायला कोणी शिकवलं दहावी खरविला गेलो मित्रांनी गुटक्याची पुडी अशी टिचकी मारून तोंडा टाकायला कोणी शिकवलं नाइंटीची बाटली पाणी टाकून पियाला कोणी शिकवलं आणि आपलं लग्न मोडायला सुद्धा आपल्या मित्रचे कारण आज परिस्थिती बदलली एक तर पुरीच मिळती नाही लोक हुशार झालेत ज्याला पूर्वी द्यायची ना त्याचे नातेवाईक नाही तपासते त्याचे मित्र लोक तपास आणि मित्रांना बाहेरून विचारितात का रे परशा तुझा मित्र आहे पप्या त्याला आमच्या गावची पोर द्यायची कसा काय रे तो मला नको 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 त्याला देऊच नका म्हणे का तो ना मी संगत बसतोय मग मोडणारे कोण आहे लग्न आणि आपण भाऊबांधांच्या नावाने खडे फुडी तो माया चुलतेनीच मोडलं बो माया चुलतीनच मोडलं बो नाही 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 संगत चांगल्या करायची आपण गरीब राहिलो तरी चालेल संगत चांगल्याची करायची चला पुढं आपली संगत चुकल्यामुळं आपलं वाटुळं झालं दोन नंबरचं आपलं वाटुळं आपल्या समाजाचं केलं राजकारणाने केलं कोणी केलं को जागा आहे तुम्ही कोणी केलं आपल्या समाजाचं वाटुळ या राजकारणी लोकांनी स्वतःचा स्वार्थ सहण्यासाठी कोणी या बोकंडी वासा या लोकांनी काय केलं कोणी या बोकंडी वासा म्हणून तरुण मंडळीला विनंती गावच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे तुम्ही माझ्यापेक्षा आहे या राजकीय लोकांच्या पुढारी पाढारी आमदार खासदार बिजदार हा हा यांच्या नादी नाही लागायचं यांचे भोंगे बांधायचे नाही यांचा प्रचार करायचा नाही सगळ्या पक्षाचे माझे मित्र आहेत सगळ्या पक्षाचे ते काय करते मला चांगलं माहिती ते फक्त इलेक्शन जवळ आलं पोरग चांगलं काम करतो आपलं रोजानी कामाला जातं कंपनीत चांगलं जातं त्यांनी थोडंफार पतरवाड्या वाढल्या थोडा सप्त्यात इकडं तिकडं फिरला थोडंफार त्यांनी सेवाभावी काम केलं का ह्या पुढारी लोकांच्या नजरेत आला पप्प्या अरे इकडे तू भावी सरपंच होऊ शकतो काय म्हणता ते पप्प्या बिघाडला तेवढे ते कामही करीत नाही आणि दामही करीत नाही ते मग जोडदाराला म्हणत तो अगं तीस आहे का संध्याकाळ टायमाला माझ्याक पंधरा आहे साहेबाची गाडी घेऊन येऊ यात अर्धे अर्धी पण टाकून खुंद घेऊ झालं का नाही वाटवलं राजकीय लोक कोणीच कोणाचे नाही हा हा अजिबात त्यांच्या नादी लागायचं नाही म्हणून तरुण पोरांना विनंती आहे कॉलेजला जाणाऱ्या पोरांना माझे हात जोडून विनंती आहे यांचा प्रचार करण्यापेक्षा दोन तास बाबळीच्या झाडा खाली बसा लिंबाच्या झाडा बसा चार चार तास अभ्यास करा पोरन तुम्ही तहसीलदार व्हाल तुम्ही जिल्हाधिकारी व्हाल आय एस अधिकारी व्हाल आणि ह्या लोकांच्या मागे फिरण्यापेक्षा हीच लोक तुमच्या माग फिरतील आणि तुम्हाला सॅल्यूट करतील यांच्या नादीला हा हा